नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि शेतकऱ्याला खास करून अंदाज द्या, ज्यांची वीटभट्टी असेल तर त्यांना म्हणा की अहिल्यानगर भाग असो, सांगली, सातारा, सोलापूर, बीड जिल्हा, तर त्यांना म्हणा की आज दुपारपर्यंत झाकून घ्या, कारण की आज दुपारून पाऊस येणार आहे.
हो बरोबर. हं. हो. हो.
दुपारनंतर अहिल्यानगरकडे येणार आहे, संगमनेर भागात येणार आहे, पुणे, मुंबई देखील पडणार थोडाफार.
हं, हं.
त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, आटपाडी, पंढरपूर, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, पैठण, माजलगाव, संभाजीनगर, जळगाव, इकडे बुलढाणा, मेहकर, लोणार, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर इकडं जळगाव घाटाच्या खाली जाम जळगाव, जामोद, बऱ्याच भागात पडणार आहे.
हं. हो, हो. हो, हो. म्हणजे आज बऱ्याच भागात पावसाची शक्यता आहे तर.
नाही, येणारच आहे दुपारनंतर.
हो, येणारच आहे. वातावरण पण खूप ढगाळ आहे आज सर.
दुपारनंतर उद्या उद्याच्या रात्रीच्या तुम्ही बघा ना, बऱ्याच ठिकाणी बातम्यांमध्ये येईल की सांगलीकडे पाऊस झाला, कोल्हापूरकडे झाला, पंढरपूरकडे झाला, जत बऱ्याच भागात पाऊस पडलेला येईल बातमीमध्ये.
हो, हो. हो. हं, हं, हं. हो, हो. तर मग या पावसात राज्यात गारपीट पण होण्याची शक्यता आहे का?
होईल, तुरळक ठिकाणी होईल, एक दोन ठिकाणी, सगळीकडे नाही.
तुरळक ठिकाणी. हो, हो, हो. अं,
मी किती दिवसापासून म्हणत होतो सत्तावीस तारखेला पाऊस आहे ना, अगोदर सत्तावीस अठ्ठावीस तीस.
हो, तुम्ही मागे म्हणजे का हो, बऱ्याच दिवसापासून हा अंदाज दिलेला होता.
आणि पुन्हा याच्यानंतर आणखीन एकदा वातावरण कधी खराब होईल. आता हे दोन दिवस जाईल आणि त्याच्यानंतर सहा सात तारखेला पुन्हा एकदा असंच होईल, एकदा खराब
हो. हो. हो, सहा सात जानेवारीला, सॉरी फेब्रुवारीला.
न फेब्रुवारीला असंच एकदा होईल.
हो, हो.
आणि पुन्हा ना नंतर फेब्रुवारीच्या मी म्हणतो ना दरवर्षी एक लिहून ठेवा, बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च या वीस दिवसामध्ये मात्र गारपीट होतेच दरवर्षी.
हो. हो, हो, बावीस फेब्रुवारी. दा हो, हो, हो. तर मग ती कोणत्या भागात होईल गारपीट?
ती सांगितलं ना, गारपीट म्हणजे सगळीकडे होत नसते.
हो, हो, हो.
जर गारपीट काय करते, समजा एखादा भाग आहे, समजा परभणी जिल्हा आहे आमचा, परभणी जिल्हा जर झाले तर पुढच्या वर्षी ते भागात होत नाही, लगेच दुसऱ्या दुसरीकडे होते.
हो.
पण नेमकी कुठं होते, कोणत्या भागात होऊ शकते हे सांगतो मी समजा.
हो, हो. हो, हो.
म्हणजे त्याला पोषक वातावरण कोणतं असते, नेमके गारपीट भविष्यात तिथंच होणार समजा.
हो, हो.
हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं, म्हणजे भविष्यात कोणाला विचारू नका गारपीट कुठं होते नेमकी.
हो, बरोबर सर. हो.
एखादी नदी असली समजा, नदीच्या बाजूला उजव्या साईडने एक किलोमीटर, डाव्या साईडने एक किलोमीटर, त्या पट्ट्यामध्ये भविष्यात होणार हे लिहून ठेवा म्हणा.
हो. हो, हो.
एखादा कॅनल असेल तर कॅनलच्या बाजूला उजव्या साईडने एक किलोमीटर, डाव्या साईडने एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये होणार.
हो, हो.
एखादं तळ असेल तर तळ्याच्या चारी बाजूने एक किलोमीटरच्या अंतरावर होणार.
हं, हं,
एखादा डोंगर असतात, डोंगरावर गारपीट होईल, पण डोंगराच्या बाजूला एक किलोमीटर नंतर काळी जमीन असली तिथं होणार नाही.
हं. हो हो हो.
जिथं जिथं ब्लॅक सॉईल तिथं गारपीट होत नसते,
हो ना.
आणि जिथं हलकी जमीन आहे दगडाची खडकाची तिथं मात्र गारपीट होते.
हो. हो हो. सर, खरं तर आता आपले जे पूर्वज आहेत म्हणजे घरातील जे मोठ्या व्यक्ती त्या असं सांगतात की पूर्वी गारपिटीचं प्रमाण हे कमी होतं, परंतु अलीकडे हे खूपच वाढत चाललंय. मग याचं कारण काय असू शकतं?
त्याचं कारण मी तुम्हाला तुम्हाला एक सांगतो, ह्या गारपीट अभ्यास करण्यासाठी मला पंधरा वर्ष गेले जवळपास.
हो. हो.
आतापर्यंत तुम्हाला सांगतो, आपला भारत देश आहे, आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या बाजूला गुजरात, गुजरातच्या बाजूला पलीकडे पाकिस्तान, अफगाणिस्तान.
हो. हो. हो, बरोबर. हो.
दरवर्षी हिवाळ्यामध्ये कसं असतंय, आपल्या इकडे जसं पाऊस येतोय जून महिन्यामध्ये, मग तिथं काय होतं हिवाळ्यामध्ये ना बर्फ पडण्यासाठी पाऊस कसा पडतो तिकडं, अफगाणिस्तानचं बाष्प म्हणजे तिकडलं आभाळ कसं आहे ते बाष्प ना दरवर्षी कसं असतं हिवाळ्यामध्ये त्या चार महिन्यामध्ये, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, अफगाणिस्तानहून कराची, कराचीहून पाकिस्तान, पाकिस्तानहून गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हे ते असे वाहत येते, ती बाष्प तसं वाहत असते.
हं. हो. हं. हो. हं. हो. हं. हो.
आणि ते वाहत असताना काय होतं, हिवाळा असल्यामुळे मग त्या पट्ट्यामध्ये ओले गिरतात, म्हणजे गारपीट होती अशी होती.
हो, हो. हो, हो.
आपल्या इकडे येत नाही, पण काय होऊ लागलं की हे जानेवारी महिना आहे ना
हं. हो, बरोबर.
आज आणि फेब्रुवारीमध्ये तर दरवर्षी आपल्या इकडे थंडी असते, पण काय होईल जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय होईल इथं गरमी वाढायली.
हो. हो. हो, बरोबर.
मग गरमी वाढली काय होतंय, ती हवेची कमी तयार होतात, मग ती बाष्प आपल्याकडे खेचल्या चाललंय.
हो, हो.
पण ते खेचल्यामुळे काय होतंय, मग ते बाष्प आल्याच्या नंतर मग महाराष्ट्रात गारपीट होती.
हो, हो.
आता आंध्राकडून जर बाष्प आलं,
हो.
आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड ह्या पट्ट्याकडून जर बाष्प आलं, आभाळ आलं, सगळे सोपं सांगतो, तर जानेवारी फेब्रुवारी मग त्याच्यात गारपीट होत नाही, पण तिकडचं बाष्प जर इकडे आलं तर मग त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात गारपीट होती.
हं. हो. हं.
याचं कारण काय झालं, ग्लोबल वॉर्मिंग, म्हणजे पृथ्वीचं वाढतं तापमान, हे तापमान वाढत गेलं.
हो. हं, हं. हो, बरोबर.
काय झालं, पहिले घरे आपले मातीचे होते,
हं. हो, बरोबर.
आता सगळ्यांचेच घरं सिमेंटचे आहेत.
हो.
मग काय झालं, सिमेंटचे घर झाले, सिमेंटचे रोड झाले, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, वाहनं वाढले, रस्ते वाढले, वाहनामध्ये एसी वाढल्या, प्रत्येक जण घराचे एसी वाढले.
हो. हं. बरोबर.
तुम्ही बघा उन्हाळ्यामध्ये ज्यांचं आज सिमेंटचे घर आहेत ते रात्री अकरा वाजेपर्यंत तापलेलं राहतंय.
हो, बरोबर.
आणि तीच पूर्वी घरे मातीचे होते तर ते काय व्हायचे, सहा वाजता लगेच गार व्हायची.
गार, हो.
मग त्याच्यामुळे हे तापमान वाढल्यामुळे एक फायदा झाला, महाराष्ट्रातला पाऊस वाढला.
हं, हं.
भविष्यात आता पाऊस दुष्काळ कधी पडणार नाही समजा आता बहात्तर सारखा.
हो. हो, हो.
भविष्यात पाऊस वाढला, पण ते पाऊस इतका वाढला इतका वाढला की कमी वेळेत जास्त पाऊस पडायला.
हं, हं. हो, बरोबर.
मग त्याच्यामुळे हे गारपीट बी वाढली, पाऊस बी वाढला, एक फायदा झाला एक नुकसान झालं.
हो, बरोबर. फायदाही झालाय नुकसान पण.
हे जर हे कमी करायचं असेल तर त्याला एक पर्याय, झाडं लावावी लागतील.
हं. झालं.
झाडं लावा, पृथ्वीचं तापमान कमी करा.
बरोबर.
जोपर्यंत झाडं लावणार नाही तोपर्यंत तापमान काही कमी होणार नाही, आणि जोपर्यंत तापमान कमी होत नाही मग ह्या नैसर्गिक आपत्तीला भविष्यामध्ये सामोरं जावं लागणार.
चांगलं. हो, बरोबर.
म्हणून मग काय करावं लागणार आपल्या शेतकऱ्याला, निसर्गावर आधारित शेती करावं लागणार आहे.
हां. हो, बरोबर.
मग निसर्ग म्हणते समजा पाऊस जास्त आहे तर पावसावर येणारी पिकं करायची, निसर्गामध्ये थंडी जास्त आहे थंडी येणारी पिकं करायची.
हं. हो.
मग पावसावर येणारी पिकं कोणती येऊ शकतात, एक तर ऊस येतं, एक तर केळी येते, सोयाबीन येतंय, मग अशी पिकं निवडतात.
हां, हां.
मग थंडी येणारी पिकं कोणती निसर्गामध्ये, थंडीमध्ये म्हणजे निसर्गाने ठरविले हरभरा, गहू, वाटाणे ही थंडी येणारी पिकं.
गहू, हो. हं, हं. बरोबर.
आणि गरमी येणारी पिकं कोणती, वेलवर्गीय.
हो.
मग ते वेलवर्गीय करावं लागणार.
हो.
निसर्गाच्या विरोधात जाऊन शेती करणे शक्य नाही.
बरोबर. निसर्गावर आधारितच शेती करावी लागणार आहे तर.
हम्म.
हो, नक्कीच. अ, सर मग आता हो.
मग त्याचं कारण तेच आहे, तापमान वाढल्यामुळे ते बाष्प खेचल्या चालले, म्हणजे ते आभाळ इकडं खेचल्या जातं, त्याच्यामुळं गारपीट व्हायला.
गारपीट होते. हो. सर मग आता फेब्रुवारी महिन्यात अ, थंडी राहील की अशीच कमीच राहील? आता सध्या तर कमीच आहे.
नाही, रात्रीच्या वेळेला थंडी राहील ना.
हो ना?
तुम्हाला सांगतो एक फेब्रुवारीपासून दिवसा सुद्धा ना ऊन तापणार आहे, गरमी सुरुवात होणार आहे.
हां. हो. हो.
आता दिवसात देखील फॅन लावा लागेल, तर फॅन लावा लागेल ज्या फेब्रुवारी महिन्यापासून, पण रात्रीच्याला पुन्हा फॅन बंद करावा लागेल, थंडी जाणार.
हो, हो, हो. बरं. म्हणजे दिवसा तापमान वाढणार आणि रात्रीच्याला थंडी वाढणार.
हम्म
हो, हो, नक्कीच. अ, सर छान माहिती दिली आपल्या शेतकऱ्यांना, त्याबद्दल धन्यवाद.
ठीक.